जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न ऐकण्यासाठी जनता दरबार माध्यमातून आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात जनता दरबाराचे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे या रविवारी देखील अशाच प्रकारे आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या उपस्थितीत जनता दरबार संपन्न झाला व मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या जाणून त्यांचे निवारण करण्यात आले. नागरिकांच्या न्यायासाठी या जनता दरबाराचे आयोजन करण्यात येते. तसेच शिक्षण हक्काचा आधार आमदार वेतनातून आमदार सुलभाताई गायकवाड यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना आमदार वेतनातून आर्थिक सहाय्य दिले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.